राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अत्यंत धक्कादायक डेंजर बातमी आहे. बातमी कालची आहे. काल kalyanमध्ये या ठिकाणी एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये, खडकपाडा म्हणजे kalyan वेस्ट साईडचा हा पार्ट आहे, त्या भागातल्या एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये IAS दर्जाच्या एका अधिकाऱ्याकडनं, कर्मचाऱ्याकडून आपल्या सामान्य कुटुंबातील असणाऱ्या मराठी माणसाच्या एका कुटुंबावरती प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यांच्या पूर्ण परिवाराने अचानक त्यांच्यावरती हल्ला केला. ह्याचं कारणं काय काय धक्कादायक समोर येतात मध्ये, तुमच्या अंगाचा वास येतो, तुमची मराठी भाषा एकदम गावठी आहे, गावंढळ आहे, तुम्ही काही खाता पिता आणि मराठी मराठी नुसतं करत राहता. ह्या सगळ्या गोष्टींचा राग मनामध्ये धरून त्या माजोरड्या मुजोर हरामखोर अधिकाऱ्यांनी त्या मराठी माणसांवरती रॉडनी, लाटेनी, काटेनी हल्ला केलेले आहेत. व्हिडिओ बघून इतकी मस्तकाची शिर हलते ना, मला राग आणि वाईट एका गोष्टीचं वाटतं, ज्या मनसेला तुम्ही या निवडणुकांमध्ये नाकारलं ना, ह्या सगळ्या घटनांमध्ये मनसे पहिल्यांदा त्या ठिकाणी पोहोचते. मनसेला तुम्ही मतदान दिलं नाही म्हणून मनसे त्या ठिकाणी गेली असं नाही आहे. सत्ताधारी आमदार त्या विधानसभेच्या नागपूर अधिवेशनामध्ये आहेत. आपण त्यांच्या कार्यकर्ते तर या ठिकाणी आहेत ना, त्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जाऊन भेट द्यायची होती, त्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी जाऊन त्यांना आधार द्यायचा होता मराठी माणसांना. कोणी आधार दिला? आमच्या मनसेचे उल्हास भोईर यांनी आधार दिला जाऊन तिथं मनसेचे कार्यकर्ते तिथं पोहोचले. हा एक kalyanचा मुद्दा नाही आहे. पाठीमागच्या 2-3 दिवसापूर्वी गिरगावमध्ये एका दुकानदाराने, मारवाडी दुकानदारांनी सांगितलेलं एका महिलेला, आपल्या मराठी महिलेला, आता भाजपचं सरकार आलं या राज्यामध्ये, आता ह्या ठिकाणी मराठी नाही, त्या ठिकाणी मारवाडी बोलली जाणार. महाराष्ट्रामध्ये मराठी नुसती बोलायसाठी तुम्ही अभिमानाने बोलता. जे आमदार वगैरे विधानसभेमध्ये आहेत, या निवडणुकीमध्ये निवडून आलेत, फक्त तुम्ही नावाला मराठी लावता, तुमच्यातली मराठी मराठीचा बाणा नेमका गेला कुठं? हे परप्रांतीय आपले इथे आता 4 दिवस राहतात आणि आपल्यावरती निघून जातात. आज देवेंद्र फडणवीसांचं धन्यवाद पुन्हा एकदा मानेन की अशा मुजोर आणि माजोरड्या अधिकाऱ्याचं निलंबन केलेलं आहे या ठिकाणी. परंतु ही गोष्ट फक्त निलंबनापुरती आणि त्याच्या कारवाईपुरती नाही, त्याच्यावरती कठोर कारवाई झाली पाहिजे. त्याच्यावरती 302 सारखा किंवा हत्येचा प्रयत्न केल्यासारखा देखील गुन्हा दाखल केला पाहिजे. इतका यांच्यामध्ये कॉन्फिडन्स आला कुठून? उच्चभ्रूमध्ये सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांवरती जाऊन हल्ले करतात. पिसाळलेले कुत्रे चावले का तुम्हाला? जे बाहेरून आलेले जे परप्रांतीय आहेत ना, माजल्यासारखं करू नका. महाराष्ट्र आणि मराठी माणसाचं मन खरंच खूप मोठं आहे. सगळ्यांना सामावून घ्यायची क्षमता या महाराष्ट्रामध्ये. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, याच महाराष्ट्राने, याच महाराष्ट्राच्या मातीत जन्मलेल्या लोकांनी दिल्लीवरती देखील आपला भगवा फडकवलेला आहे, हे तुम्ही विसरू नका.
पोलीस काय कारवाई करतात? तो ज्या घटनेनंतर, ह्या घटनेनंतर पीडित कुटुंब आहे आपलं, त्या परिवाराने पोलीस स्टेशनला धाव घेतली. पोलिसांनी ह्या ज्या आपल्या लोकांनी सांगितलं ना पोलिसांना, अहो हा व्यक्ती पळून जाईल, पळून जाईल. पोलीस काय बोलले, ते आमचं काम आहे, आम्ही शोधतो. नंतर तो पळून गेला, काय बोलतात, तो तर पळून गेला. अशी दुटप्पी भूमिका काय तो IAS अधिकारी म्हणून? कुठला IAS अधिकारी? त्या शुक्ला नावाच्या अधिकाऱ्याला आपल्या चॅनलवरती त्यांच्या घरचा व्हिडिओ येईल, आपण त्यांच्या जाऊन बोलणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ज्या पीडित कुटुंब आहेत त्यांच्याशी देखील आपण चर्चा करायचा प्रयत्न करणार आहोत. परंतु तोपर्यंत मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो, त्या संबंधित व्यक्तीचं, शुक्ला नावाच्या व्यक्तीचं निलंबन झालेलं आहे, परंतु त्याच्यावरती अटक अजून झालेली नाही आहे. आणि त्याच्यावरती अटक, निलंबनाचा काय संबंध? अटक झाली पाहिजे पूर्ण त्या व्यक्तीला आणि अशा माजुरड्याचा माज उतरला पाहिजे. हे शब्द माझे नाही आहेत, हे मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे आहेत. विधानसभेच्या अधिवेशनामध्ये त्यांनी आज गरजले ते, त्यांनी ह्या शब्दामध्ये त्यांचा समाचार घेतला. जर कुणाला असं माजलेल्या लोकांना असं वाटत असेल ना की आम्ही या राज्यामध्ये माजू, तर अशा माजुरड्यांचा माज आम्हाला चांगला उतरवता येतो. आणि मनापासून धन्यवाद देवेंद्र फडणवीस साहेबजी, अशा महत्त्वाच्या गोष्टीकडे इतक्या तात्काळपणे गांभीर्याने लक्ष दिलं आणि अशा माजुरड्या लोकांचा माज उतरवण्याचा तुम्ही प्रयत्न केलात. परंतु फक्त निलंबनाची कारवाई मर्यादित नाही आहे, तर ह्या गोष्टीवरती आणि ह्या संबंधित व्यक्तीला, ह्या पूर्ण कुटुंबाला ह्यांची चौकशी करण्याचं काम आहे. चौकशी करून यांच्यावरती कारवाई करायला पाहिजे. इतर ठिकाणी मला दोन गोष्ट तुम्हाला सांगतो फक्त. मनसेच्या नालासोपारामध्ये घटना घडली, बऱ्याच ठिकाणी घटना घडली. मनसेचे वाघ आहेत ना, मतदान नाही दिलं म्हणून दुसऱ्या दिवशी घरात बसले नाहीत किंवा फिरायला नाही निघून गेले ते तोंड लपवून. अहो, हे मतदानाच्या निवडणूक हारल्यानंतर दुसऱ्या दिवशी मनसेची लोकं रस्त्यावरती उतरलेले. कुठला तो अविनाश जाधव, निवडणूक संपली, निकाल लागले, दुसऱ्या दिवशी रस्त्यावरती उभा राहिलेले. आमचे मनसेचे नवी मुंबईचे गजानन काळे, निवडणुकीचा पराभव झाला, दुसऱ्या का तिसऱ्या दिवशी ते उपोषणाला बसलेले. निवडणुकीमध्ये पराभव झाला म्हणून घरात बसणारे मनसेचे लोकं नाही आहेत. भले मनसेला मराठी लोकांनी नाकारलं, काही कारण असतील त्याची, मनसेनं मराठी लोकांना नाकारलेलं नाही आहे. आज देखील मराठी माणसांमध्ये कुठे अत्याचार होतो, हात उचलला जातो, कुठलाही सामान्य माणूस असू द्या, त्याच्या मनामध्ये पहिला शब्द आणि डोक्यामध्ये कुठला जर विचार येत असेल ना, तर पहिलं हे येते की जाऊन मी मनसेच्या लोकांना भेटेन, मी मनसेच्या लोकांना सांगेन. का त्यांना तेवढा कॉन्फिडन्स आहे की मनसेची लोकं मला येऊन मदत करतील.
ठीक आहे, निवडणुकांमध्ये काही कारण असेल, निवडणुकांमध्ये त्यांना मते मिळत नाहीत, निवडणुकांमध्ये त्यांचे विजयी उमेदवार विजयी होत नाहीत, परंतु रोडवरच्या लढाईमध्ये तुम्हाला कुठल्याही ठिकाणी गरज पडली तर तुम्हाला पहिला शब्द आठवतो आणि पहिला जर कुठला व्यक्ती आठवतो तर तुमच्या आजूबाजूच्या कॉन्टॅक्टमध्ये असलेला मनसेच्या माणसाचा नंबर तुम्हाला आठवतो. या ठिकाणी तेच झाले kalyanमध्ये. सत्ताधारी आमदार नाही गेला त्या ठिकाणी, मनसेची लोकं त्या ठिकाणी गेली. त्याच्यामुळं अशा माजुरड्या लोकांचा माज हा उतरवला पाहिजे आणि अशा माजुरड्या लोकांना महाराष्ट्रामध्ये तर बिलकुल थारा नाही आहे. हे सगळं जिकडून आलं आहे कचरा तिकडे देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती, हा कचरा तिकडे टाकून द्या सगळा, डम्पिंग तिकडे बनवा, इथं नका बनवू डम्पिंग महाराष्ट्रामध्ये. kalyanमध्ये घडलेल्या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.